चाळीसगावात विवाह समारंभात दहा लाखांच्या दागिन्यांची चोरी. चाळीसगाव शहरातील धुळे रोडवरील विराम लॉन्समध्ये एका विवाह समारंभात सुमारे दहा लाख एक्केचाळीस हजार रुपये किमतीच्या दागिन्यांची चोरी झाली. ही घटना सायंकाळी चार ते चार पूर्णांक तीस शतांशच्या दरम्यान घडली. बाडे ता. मडगाव येथील सुनील निंबा पाटील यांच्या मुलीचा विवाह काल दुपारी विराम लॉन्समध्ये होता. लग्नानंतर जेवणावळी सुरू असताना एका महिलेने तिच्याकडील नऊ प्रकारच्या दागिन्यांची पिशवी खुर्चीखाली ठेवली आणि जेवण करण्यासाठी गेली. याच संधीचा फायदा घेऊन चोरट्याने दहा लाख एक्केचाळीस हजार रुपये किमतीचे दागिने असलेली पिशवी चोरून नेली. घटना लक्षात आल्यानंतर एकच खळबळ उडाली आणि नातेवाईकांनी पिशवी व चोरट्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु तो कुठेही सापडला नाही. त्यामुळे त्यांनी चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला माहिती दिली. ग्रामीण पोलिसांनी तातडीने विराम लॉन्स येथे येऊन माहिती घेतली आणि सीसीटीव्ही फुटेज पाहिले. त्यात एक दहा ते चौदा वर्षांचा मुलगा सोन्याच्या दागिन्यांची पिशवी घेऊन जात असल्याचे दिसून आले. पोलिसांनी त्या दिशेने तपास सुरू केला आहे. सुनील निंबा पाटील यांच्या तक्रारीवरून चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात चोरट्याविरुद्ध भारतीय दंडसंहितेच्या कलम तीनशे तीन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार करीत आहेत. चाळीसगाव शहर व तालुक्यात अलीकडे गुन्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्यामुळे पोलिसांनी सतर्क आणि सक्रिय राहण्याची गरज निर्माण झाली आहे. करणारे gramastha live संपादक किसनराव जोरवेकर. बातम्यांसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी व बबलू आहिरे, चाळीसगाव.